रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष निवडी जाहीर. करवीरचे रामकृष्ण पाटील, शिरोळचे दरगू गावडे, पन्हाळा श्रीनिवास पाटील यांची निवड. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुका अध्यक्षांच्या निवडी गुरुवारी जाहीर केल्या. करवीरचे रामकृष्ण पाटील, शिरोळचे दरगू गावडे, पन्हाळ्याचे श्रीनिवास पाटील तर कागलचे ॲडव्होकेट दयानंद पाटील अशा काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर औद्योगिक सेलच्या अध्यक्षपदी अनुप पाटील यांची निवड जाहीर करण्यात आली.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार शाहू छत्रपती व विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या मान्यतेने या निवड जाहीर करण्यात आल्या. रामकृष्ण पाटील हे वरणगेचे ग्रामपंचायत सदस्य म्हणून हनुमान विकास सेवा संस्थेचे चेअरमन आहेत. दरगू गावडे हे शिरोळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, पंचायत समितीचे माजी सदस्य व दत्त सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आहेत. श्रीनिवास पाटील हे यशवंत सहकारी बँकेचे माजी संचालक आहेत. तर कागलचे दयानंद पाटील हे ॲडव्होकेट दयानंद पाटील नंद्याळकर हे मंडलिक कारखान्याचे संस्थापक संचालक असून सरपंच परिषदेचे माजी जिल्हा समन्वयक म्हणून काम केलं आहे. तर अतुल महादेव पाटील यांची महाराष्ट्र प्रदेश असंघटित कर्मचारी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.